नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण एकदम झटपट असा तयार होणारा बेत येथे पाहणार आहोत. दिवस उन्हाळ्याचे आहेत, जास्त वेळ किचनमध्ये उभा राहण्याचा सगळ्यांनाच कंटाळा येतो, तर रात्रीच्या वेळी काहीतरी साधी सोपी रेसिपी सगळ्यांनाच हवी असते, त्यांच्यासाठी ही अतिशय उत्तम अशी रेसिपी आहे. शिवाय झटपट अशी तयार होणारी आणि एकदम चमचमीत तोंडाला चव आणणारी सांबर भात हे अत्यंत साधंसुधं पण पोटभरीचं अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम येथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. सर्वप्रथम 2 ते 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि याचा पांढरा भात सर्वप्रथम आपल्याला शिजण्यासाठी घालून घ्यायचा आहे. भात शिजण्यासाठी येथे फोडणीसाठी मी एक पळी तेल घालून घेतलं आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला मंद गॅसवर मऊसर भात शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर सांबरसाठी येथे 2 मोठ्या अशा शेवग्याच्या शेंगा छान कट करून घेतल्या, साले हवे तेवढी काढून घेतली. त्यानंतर एक मोठं वांग येथे मोठ्या फोडी करून कट करून घेतलं. त्यानंतर सांबरमध्ये घालण्यासाठी येथे एक मोठ्या आकाराचं लालसर असं टोमॅटो मोठ्या फोडी करून आपण कट करून घेतलेला आहे. त्यानंतर येथे सांबरसाठी आपण एक मध्यम आकाराचा कांदा छान बारीक असा कट करून घेतला. तुम्हाला जर बारीक नको असेल तर कांदा उभा कट केला तरी तो छानच लागतो. त्यानंतर येथे 4 हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर अद्रक लसूण सुद्धा आपण इथं ठेचून घेतलेला आहे, त्यामुळे चव छान लागते. कोथिंबीर येथे धुवून कट करून घेतलेले आहे. अशी सर्व तयारी केल्यानंतर थोडासा खडा मसाला सांबरमध्ये छान अशी चव देतो. त्यासाठी 2 तेजपत्त्या, 2 काळ्या इलायच्या, चिमूटभर आपण येथे शहाजिरे, 4 हिरव्या इलायच्या, अर्ध चक्री फूल आणि 2 काळ्या मिऱ्या एवढा खडा मसाला काढून घेतलेला आहे. आता ही सर्व तयारी झाल्यानंतर गॅसवर एक 2 लिटरचा कुकर ठेवून त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला 4 पळ्या तेल घालून घ्यायचं. तेल छान तापल्यानंतर यामध्ये 1 चमचा आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान फुटली की सांबरची चव अतिशय उत्तम अशी लागते, त्यामुळे मोहरी छान फुटू द्यायची. त्यानंतर एक छोटा चमचा आपल्याला जिरे येथे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलले की यामध्ये कट करून घेतलेला कांदा आपल्याला घालून घ्यायचं, त्यामुळे फोडणी अजिबात करपली जात नाही. आता कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. आपण हळद यानंतर घालणार आहोत. हे पहा, कांद्याचा थोडासा कलर बदलला की यामध्ये 1 चमचा हळद घालून घ्यायची. हळद आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. आता या पद्धतीने फोडणी तयार झाली की कट करून घेतलेले टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर घेतलेला खडा मसाला सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आणि सर्व आपल्याला एकत्र छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो अगदी मऊसर होईपर्यंत परतणार नाही, कारण ते शिजलं जातं. त्यानंतर यामध्ये ठेचून घेतलेल्या मिरच्या आणि लसूण आपल्याला घालून घ्यायचा.
आता मिरच्या व आलं लसूण आपल्याला अर्ध्या मिनिटाकरता यामध्ये परतून घ्यायचं. छान असं परतल्यानंतर यामध्ये कट करून घेतलेलं वांग आपल्याला पाणी काढून घालून घ्यायचं. आता हे सर्व आपल्याला एकत्र छान असं परतून घ्यायचं आहे आणि इथे गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवर हे छान परतून घेतलं. आता एक डिश घेऊन त्यामध्ये एक वाटी डाळ घालून घेतली. डाळ आपण निवडून घेतलेली आहे. कट करून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा यामध्ये घालून घ्यायच्या आणि 2 पाण्याने हे आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. 2 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतल्यानंतर हे सर्व आपल्याला सांबरमध्ये घालून घ्यायचं आहे. हे पहा, सर्व पाणी येथे काढून घेतलं. सांबरमध्ये सर्व घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी अर्धा मिनिटाकरता हे छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर यावर आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता डाळ शिजण्यासाठी येथे आपल्याला अर्धा तांब्या पाणी घालून घ्यायचं आहे. आता कट करून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची. त्यानंतर sambar हे आंबट असतं, त्यामुळे त्यामध्ये आपल्याला येथे 2 ते 3 आमसूल घालून घ्यायचे. याऐवजी तुम्ही चिंचसुद्धा घालू शकता. आता कुकरचं झाकण बंद करून याच्या आपल्याला कमीत कमी 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपला भात छान असा शिजत आलेला आहे. आता छान असा शिजण्यासाठी झाकण ठेवून शिजवायचा, म्हणजे भात छान फुलतो आणि शिवाय मोकळा सुटसुटीत सुद्धा होतो. याची वाफ अशी झाकून ठेवायची आहे. हे पहा, आपलं sambar येथे होऊन थंड झालेलं आहे. कुकरची वाफ निघून गेल्यानंतर आपल्याला sambar कसं झालंय ते पाहायचं. अतिशय घट्ट आणि छान असं sambar आपलं येथे तयार झालेलं आहे. आता पाणी थोडंसं कमी पडलं आहे तर कोमट पाणी करून यामध्ये घालून घ्यायचं आणि सर्व एकत्र अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता पाणी मिक्स केल्यानंतर तुम्हाला sambar घट्ट किंवा पातळ कसं हवं आहे त्यानुसार पाणी घालून घ्या आणि गॅस येथे आपल्याला चालू करून घ्यायचा आहे आणि ह्या सांबरला आपल्याला एक तडका छान असा देऊन घ्यायचा आहे. आता तडका पॅन गॅसवर ठेवून त्यामध्ये 2 पळ्या तेल घातलं. तेल छान तापल्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा आपल्याला मोहरी घालायची. येथे आपल्याला मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान फुटली की सांबरला छान अशी चव लागते. हे पहा, या पद्धतीने मोहरी छान फुटली. आता आपल्याला गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतर यात ठेचून घेतलेला लसूण घालून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला यामध्ये तडका मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे नसेल, साधी लाल मिरची असेल ती घातली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे. आता हा घरी केलेला अर्धा चमचा गरम मसाला मी यामध्ये घालून घेतला. तुमच्याकडे जर sambar मसाला असेल तर तोही घातला तरी चालेल. या पद्धतीने तडका तयार झाल्यानंतर यामध्ये कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आपल्या सांबरला छान अशी उकळी आलेली आहे. आता कुस्करून घेतलेली कसुरी मेथी यामध्ये घालून घ्यायची आणि त्यानंतर आपण तयार केलेला तडका यामध्ये घालून घ्यायचा आहे.
असा वरून घातलेला तडका सांबरला अतिशय सुंदर अशी चव देते. दोन पळ्या सगळेजण सांबर जास्तीचं खातील. अतिशय सुंदर अशा चवीचं हे सांबर तयार होतं. शिवाय डबल फोडणी येथे आपली देऊन झाली. तुम्ही येथे पाहू शकता की अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि घरभर सांबरचा छान असा वास सुटलेला आहे. हे सर्व सांबार आपल्याला 2 ते 3 मिनिट मंद गॅसवर छान असं उकळून घ्यायचं, म्हणजे आपण घातलेला गरम मसाल्याचा स्वाद याला येतो. शिवाय यामध्ये एक छोटा चमचा हिंग पावडर आपल्याला घालून घ्यायचं, त्यामुळे याची चव अतिशय अप्रतिम अशी येते. येथे आपण शिजवून घेतला अतिशय गरमागरम मऊसर आणि मोकळा सुटसुटीत असा भात तयार केलेला वाढून घ्यायचा आहे. दिवस उन्हाळ्याचे आहेत, काहीतरी साधा सोपा झटपट असा तयार होणारा बेत आणि कमी वेळ किचनमध्ये उभा राहायला लावणारा हा अगदी उत्तम बेत आहे. घरामध्ये लहानापासून थोरापर्यंत सर्वांना आवडणारा हे सांबर भात रेसिपी अगदी सुंदर आणि झटपट अशी तयार होणारी आहे. तर रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा, ज्याद्वारे माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.